छत्रपतींच्या गादीवर ते विराजमान आहेत त्याच्यामुळे त्या गादीचा अपमान जर कोणी करत असेल तर महाराष्ट्र ते सहन करणार नाही शाहू महाराजांनी त्या महाराष्ट्राला एक सामाजिक दिशा देण्याचा प्रयत्न केला त्या गादीचे के ते वारसदार आहे आता छत्रपती शाहूंच्या गादीचा मान राखायचा नाही तर का मोदीच्या गादीचा म्हणजे जे मोदी आहेत प्रधानमंत्री त्यांच्या गादीचा मान राखायचा असं ह्यांना वाटत आहे का पण डुप्लिकेट शिवसेनेनं सर्व ताळतंत्र सोडलेलं आहे आणि ते आता छत्रपती शाहू महाराजांपर्यंत त्यांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळं ज्या पद्धतीनं बोलतायत ते योग्य नाही छत्रपती शाहू महाराज हे महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार आहेत आणि ज्यांनी वक्तव्य केलं ते डुप्लिकेट शिवसेनेचे उमेदवार आहे हा डुप्लिकेट माल कोल्हापूरची जनता घरी बसवल्याशिवाय राहणार नाही इतकंच मी सांग ठीक आहे शाहू महाराजांविषयी असं बोलणं योग्य नाही एवढंच मी सांगेन शेवटी ती शिवाजी महाराजांची छत्रपतींची गादी आहे आणि त्या गादीविषयी प्रत्येकाने सन्मान ठेवला पाहिजे विशरवरी सबस्क्राईब करा तिचा जागा न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत राहा